Kolkata बलात्कार प्रकरणात सीबीआयनं आपला रिपोर्ट सुप्रीम कोर्टात सादर केला. रेप की गँग रेप, सीसीटीव्ही मध्ये कोण दिसलं? ज्या सेमिनार हॉलमध्ये हत्या झाली तिथं ब्लूटूथ हेडफोन सापडला तो कोणाचा? आत्महत्या म्हणून कुटुंबाचीच दिशाभूल? सुप्रीम कोर्टाकडून जोरदार कानउघाडणी, पण कोणाची आणि का? सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीत नेमकं काय घडलं जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर kolkata इथल्या आरजी कार मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमधील ज्युनियर डॉक्टरवर झालेला बलात्कार आणि हत्या प्रकरणावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. कोर्टात दोनही बाजूंकडून डझनभर वकील उपस्थित होते आणि यावेळी सीबीआयनं आपला रिपोर्ट कोर्टात सादर केला. साहजिकच सुप्रीम कोर्टाच्या संपूर्ण कामकाजाचं लाईव्ह स्ट्रीमिंग हे सोशल मीडिया आणि मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण देश पाहत होता. माहिती करून घ्यायचं होतं की गेल्या 10 दिवसात सीबीआयनं या प्रकरणात काय तपास केलाय, या प्रकरणाचं खरं सत्य काय, kolkata पोलिसांचा तपास हा सीबीआयच्या तपासापेक्षा किती समान आहे किंवा किती वेगळा आहे. मात्र हा रिपोर्ट अत्यंत गोपनीय असल्यानं या प्रश्नांची उत्तरं खरं तर मिळू शकली नाहीत. प्रत्यक्षात रिपोर्ट समोर आला नसला तरी या प्रकरणात सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार kolkata police आणि सीबीआयची तपासाची पद्धत खरं तर सारखीच होती. त्यांनी तिथले सीसीटीव्ही फुटेज तपासले आणि ज्यामध्ये एकच संशयित दिसत होता तो म्हणजे संजय रॉय. त्या दिवशी रात्री 3 ते पहाटे 5:30 पर्यंत एकही संशयित सेमिनार हॉलकडे जाताना दिसला नाही. जे काही मोजके लोक हे कॅमेरामधून जाताना दिसले त्यातून बहुतेक जण हे 3 ते 5 मिनिटात आपापल्या वॉर्डमध्ये गेले किंवा आपापल्या कामात व्यग्र असलेले दिसले, जे त्या त्या वॉर्डमधल्या सीसीटीव्ही मध्ये देखील पाहायला मिळालं. संजय रॉय हा एकच संशयित असा होता जो डायरेक्ट सेमिनार हॉलमध्ये गेला आणि 40 मिनिटांपेक्षा जास्त काळ त्याच सेमिनार हॉलमध्ये होता, ज्याला 9 ऑगस्टला पोलिसांनी अटक केली आणि सध्या तो सीबीआयच्या ताब्यात आहे. याच सेमिनार हॉलमध्ये एक ब्लूटूथ नेकबँड सापडलेला जो आधीच संजय रॉयच्या फोनशी कनेक्ट होता. हाही या प्रकरणात महत्त्वाचा पुरावा ठरला. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संजय रॉयनं 9 ऑगस्टलाच kolkata पोलिसांसमोर आपला गुन्हा कबूल केलेला. यानंतर 14 ऑगस्टला जेव्हा तो सीबीआय कोठडीत गेला तेव्हा त्यानं केवळ आपल्या गुन्ह्याचीच कबुली दिली नाही तर घटनेच्या त्या रात्री आणि सकाळची संपूर्ण कहाणी सीबीआयला सांगितली. पण आरोपीनं जबाब देऊन देखील पोलीस आणि सीबीआय हे ठोस पुरावे शोधत होते. जो तपास फॉरेन्सिक रिपोर्टनं संपला. सेंट्रल फॉरेन्सिक सायन्स लॅब कोलकातानं आपला अहवाल सीबीआयला सादर केला. या अहवालाची प्रतीक्षा होती कारण हे प्रकरण बलात्काराचं आहे की सामूहिक बलात्काराचं ते याच रिपोर्टमधून कळणार होतं. आणि या फॉरेन्सिक रिपोर्टनुसार पीडित आणि आरोपी संजय रॉयचे डीएनए प्रोफाईल जुळले. संजय रॉय व्यतिरिक्त इतर कोणाचेही डीएनए प्रोफाईल पीडितेच्या खाजगी भागात सापडले नाहीत आणि त्यामुळेच आरजी कार हॉस्पिटलच्या ज्युनियर डॉक्टर सोबत सामूहिक बलात्कार झाला नसून एकटा संजय रॉय विकृतानंच हा बलात्कार करून त्या ज्युनियर डॉक्टरची हत्या केली, खून केला याची खात्री पटली. पण या घटनेत पालकांची देखील दिशाभूल करण्यात आल्याचं समोर येत आहे. सुरुवातीला महिला डॉक्टरच्या पालकांना पोलिसांनी आधी दिलेली माहिती वेगळी होती. तिनं आत्महत्या केल्याचं पोलिसांनी सुरुवातीला सांगितलं आणि काही वेळानं पोलिसांनी आपली भूमिका बदलली आणि हत्या झाली असं कुटुंबाला ते सांगू लागले, अशी माहिती सीबीआयनं न्यायालयाला दिली आहे. आता प्रश्न असा पडतो की सीबीआयनं आतापर्यंत तपास पूर्णपणे का उघड केला नाही? तर या प्रकरणात खरं तर असे अनेक पैलू आहेत ज्याचा तपास अजून सुरू आहे. वास्तविक या घटनेनंतर पुरावे नष्ट करण्याचा काही प्रयत्न झालाय का? FIR जाणून बुजून उशिरा झाली का? प्रकरण दडपण्यासाठी तिथल्या डीननं काही कट रचला होता का? आणि हे सर्व स्वतःची आणि हॉस्पिटलची प्रतिष्ठा वाचवण्यासाठी केलं होतं का? हे शोधण्याचा सीबीआय तिथे प्रयत्न करते आणि त्यामुळे गेल्या 4-5 दिवसांपासून सीबीआय आरजीकार हॉस्पिटलचे डीन संदीप घोष यांची सातत्यानं चौकशी करते, त्यांची विचारपूस केली जाते. रुग्णालयाच्या आवारात सकाळपासून 9 ऑगस्टच्या रात्रीपर्यंत पुराव्यांशी छेडछाड केल्याचं आढळून आल्यास सीबीआय याच आरोपाखाली डीन संदीप घोष यांना अटक करू शकते. घटनेच्या दिवशी म्हणजेच 9 ऑगस्टला रुग्णालय आणि प्रशासनाची दिरंगाई आणि निष्काळजीपणाबाबत सुप्रीम कोर्टानं अनेक प्रश्न उपस्थित केले होते. न्यायालय वारंवार विचारत होतं की घटनेच्या दिवशी डीडी एंट्री कधी झाली, केस डायरी कधी नोंदवली गेली, FIR कधी लिहिली गेली, शवविच्छेदन किती वाजता झालं, मृतदेह कुटुंबाच्या ताब्यात कधी देण्यात आला, अंत्यसंस्कार कधी झाले, पंचनामा कधी झाला, किती वाजता झाला. सुनावणी दरम्यान मुख्य न्यायमूर्ती DY Chandrachud म्हणाले की डीडी एंट्री ही सकाळी 10:10 नोंदवण्यात आली आहे. डीडी एंट्री म्हणजे पोलीस ठाण्यात घडणाऱ्या दैनंदिन घडामोडी आणि घटनांची नोंद ही तिथल्या एका डायरीत केली जाते. तर डीडी एंट्री ही सकाळी 10:10 केलेली ही नोंदवण्यात आलेली, तर FIR हा रात्री 11:30 वाजता लिहिला गेलेला. ही गोष्ट अस्वस्थ करणारी आहे. याच दरम्यान न्यायमूर्ती पारडीवाला यांनी कपिल सिब्बल यांना विचारलं की तुमच्या नोंदीवरून शवविच्छेदन किती वाजता झालंय? सिब्बल म्हणाले की 6:10 ते 7:10. तर त्यावर न्यायमूर्ती पारडीवाला म्हणाले की मृतदेह शवविच्छेदनासाठी नेला तेव्हा हा अनैसर्गिक मृत्यू होता की नाही, आणि हा अनैसर्गिक मृत्यू असेल तर पोस्टमॉर्टमची गरज काय होती? FIR पूर्वी तुम्ही पोलीस डायरीत अनैसर्गिक मृत्यू असल्याचं कधी नमूद केलं होतं? कारण नियमानुसार अनैसर्गिक मृत्यूची नोंद करण्यापूर्वी शवविच्छेदन केलं जातं. असं कसं होऊ शकतं असा सवाल न्यायालयानं केला. तर याच वेळी न्यायमूर्ती पारडीवाला यांनी रागानं सांगितलं की त्यांच्या 30 वर्षांच्या कारकिर्दीत या प्रकरणात राज्य सरकारनं ज्या पद्धतीनं काम केलंय तसं पूर्वी कधीच पाहिलं नाही, इतका निष्काळजीपणा.
त्यांनी रुग्णालयाच्या सहाय्यक अधीक्षकांच्या भूमिकेवर देखील प्रश्न उपस्थित करत त्यांचं वर्तन हे संशयास्पद असल्याचं सांगितलं. यावर कपिल सिब्बल म्हणाले की ती एक महिला आहे. तर पश्चिम बंगालमध्ये बलात्कार आणि हत्या झालेल्या महिला डॉक्टरच्या अनैसर्गिक मृत्यूची नोंद करण्यास पोलिसांनी लावलेला विलंब हा अतिशय अस्वस्थ करणारा आहे, असे ताशेरे सर्वोच्च न्यायालयानं हे या सुनावणीच्या वेळी ओढले. आंदोलनकर्त्या डॉक्टरांनी कामावर रुजू व्हावं, त्यांच्यावर कोणतीही कारवाई करू नये असं न्यायालयानं यावेळीच म्हटलंय. तर डॉक्टर कामावर आले नाही तर सार्वजनिक आरोग्य यंत्रणेचा कारभार कसा हाकणार, असा परखड सवाल देखील सर्वोच्च न्यायालयानं यावेळी केला. या प्रकरणाचा निषेध करण्यासाठी खरं तर आणि पोलिसांनी आरोपीवर कडक कारवाई करावी या मागणीसाठी पश्चिम बंगालसह देशभरात डॉक्टरांचं आंदोलन सुरू होतं. आता पुढच्या काही तपासानंतर सीबीआयच्या रिपोर्टमध्ये नेमकं काय आहे ते समोर येईलच, पण प्रशासनाची एकूणच दिरंगाई पाहता महिला सुरक्षेचा प्रश्न तर वेगळाच आहे. पण त्यातही एखाद्या व्यक्तीला न्याय मिळवून देण्यासाठी किती वर्ष लोटणार, वरून येणाऱ्या दबावाला बळी न पडता तपास कधी पुढे जाणार, अशा घटना घडू नयेत म्हणून कायदे कधी कडक होणार, हे प्रश्न अनुत्तरितच राहतात. तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.